नमस्कार मित्रांनो, Nuclear Power Corporation of India जी एक पब्लिक सेक्टर एंटरप्राइज आहे, ही मंडळी न्यूक्लिअर पॉवरपासून इलेक्ट्रिसिटी जनरेट करतात आणि खूप चांगलं काम करतात. ऑब्व्हियसली गव्हर्नमेंट असल्यामुळे खूप स्टेबल अशी ऑर्गनायझेशन आहे. त्यांचा रेव्हेन्यू साधारण वीस हजार करोड होता तेवीस चोवीसमध्ये आणि नंबर ऑफ एम्प्लॉईज हे दहा हजार पाचशे शहात्तर होते. आता याच्यामध्ये जी रिक्रुटमेंट न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशनमध्ये त्यांनी केलेली आहे, जवळजवळ तीनशे एक्क्याण्णव पदं त्यांनी ओपन केलेली आहेत आणि त्या तीनशे एक्क्याण्णव पदांपैकी त्या तीनशे एक्क्याण्णव पदांपैकी मेजॉरिटी पदं ही डिप्लोमा डिप्लोमा आणि काही ठराविक पदं ही फक्त गॅ ग्रॅज्युएटसाठी आहेत. तर डिप्लोमा आणि I T आयसाठी ही महत्त्वाची अतिशय चांगली अशी संधी त्यांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. याच्या तारखा ज्या आहेत, आपण जेव्हा करिअर वेबसाईटवर जातो त्यांच्या, तेव्हा हे सगळे डिटेल्स आपल्याला मिळतात. सबमिशन ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन्स बारा मार्चला सुरू झालेली आहे आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेपर्यंत आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. याचे जे कैगा, कर्नाटकामध्ये जे कैगा प्लॅन्ट आहे, कैगा साईट आहे उत्तर कन्नडा डिस्ट्रिक्टमध्ये कर्नाटका, तिकडे त्याची तिकडे ही भरती होणार आहे. आणि जो कॅटेगरी वाईज ब्रेकअप जो आहे तो असा आहे: सायंटिफिक असिस्टंट पंचेचाळीस seats, category one stipendiary trainee scientific assistant S T S A ब्याऐंशी, category two stipendiary trainee S technician S T technician दोनशे सव्वीस, assistant grade one H R बावीस, assistant grade one F and A चार, assistant grade C and M M दहा, नर्स ए एक आणि टेक्निशियन एक्सरे टेक्निशियन एक. अशा प्रकारची ही संधी आपल्यासमोर उपलब्ध आहे. त्याचं जे ब्रेकअप आहे रिक्वायरमेंटचं ते त्यांनी दिलेलं आहे. सायंटिफिक असिस्टंट बीमध्ये कम्प्युटर सायन्स एक, सिव्हिल एकोणीस, इलेक्ट्रॉनिक्स दोन, इन्स्ट्रुमेंटेशन एक, इलेक्ट्रिकल सात, मेकॅनिकल पंधरा असे पंचेचाळीस. Category one stipendiary trainee scientific असिस्टंटमध्ये health basics, health physics B S C chemistry चार, health physics health physics B S C physics दोन, इलेक्ट्रॉनिक्स तेरा. हे सगळं डिप्लोमाचं बोलतात आणि हे जे बी एस सी फिजिक्स आहे ते ग्रॅज्युएशन आहे. इन्स्ट्रुमेंटेशन सहा, इलेक्ट्रिकल डिप्लोमा चोवीस, मेकॅनिकल डिप्लोमा तेवीस तेहतीस, टोटल ब ब्याऐंशी. नंतर कॅटेगरी टूमध्ये स्टायपेंडरी ट्रेनिंग टेक्निशियन जे आहेत त्याच्यामध्ये ऑपरेटर अठ्ठ्याऐंशी, हे I T I असू शकेल, इलेक्ट्रिशियन एकतीस, फिटर पंचावन्न, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक सतरा, इन्स्ट्रुमेंट इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक चोवीस, मे मशिनिस्ट तीन, टर्नर सहा, ड्राफ्ट्समन सिव्हिल एक, ड्राफ्ट्समन मेकॅनिकल एक असे तीन दोनशे सव्वीस, म्हणजे दोनशे सव्वीस वॅकन्सी I T आयसाठी आहेत. असिस्टंट ग्रेड बावीस एच आरसाठी, assistant grade one F and A चार, assistant grade one C N M M दहा, nurse one, technician X-ray technician एक. अशा प्रकारचं हे एकंदरीत आपल्याला इथे लक्षात येतं. हे पंचेचाळीस जे आहेत ते डिप्लोमाचे, सायंटिफिक असिस्टंट बी जे आहेत पंचेचाळीस नंबर्स ते डिप्लोमाचे आहेत. त्यानंतर ह्या ब्याऐंशीपैकी जर सहा जो जागा सोडल्या ज्या बी एस सीसाठी आहेत त्या सगळ्या डिप्लोमाच्या आहेत. आणि नंतर हे जे दोनशे सव्वीस सीट्स आहेत category two category two stipendiary trainee technician त्या सगळ्या I T आयसाठी आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. त्यानंतर त्यांनी जे फिजिकल डि डिसेबिलिटी वगैरे गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत त्यानुसार सगळी सगळी जी सुविधा आहेत त्या आपल्याला मिळतील. एसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स जो त्यांनी दिलेला आहे, सायंटिफिक असिस्टंट बी जे आहेत त्यांच्यासाठी diploma of engineering three years duration after दहावी किंवा बारावीनंतर असं असं त्यांचं A I C T approved कॉलेजमधून केलेलं असावं. एस ए बी सिव्हिलसाठी diploma in civil with not less than sixty percent marks, इलेक्ट्रिकलसाठी पण डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स, इन्स्ट्रुमेंटेशन डिप्लोमा साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स, इलेक्ट्रॉनिक्स डिप्लोमा साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स, मेकॅनिकल डिप्लोमा साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स. जे बी एस सीचे जे अपॉर्च्युनिटी आहेत त्यामध्ये B S C computer science त्याच्यामध्ये पण साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क्सची गरज आहे. त्यानंतर बी एस सी स्टॅटिस्टिक्स, तुम्ही B S C with not less than याच्यामध्ये B S C with not less than sixty, B S C normal with not less than sixty percent marks plus one year diploma in computer science हे पण अप्लाय करू शकतात. बी एस सी स्टॅटिस्टिक्स पण अप्लाय करू शकतात, पण त्यांनी पण एक वर्षाचा कम्प्युटर सायन्सचा डिप्लोमा केलेला असला पाहिजे. त्यानंतर कॅटेगरी टू जे आहे stipendiary trainee scientific assistant S T S A त्यांच्यामध्ये diploma in engineering with not less than sixty percent marks relevant discipline, याच्यामध्ये S S T S A electrical diploma in electrical engineering mechanical हे सगळं सेम आहे. हे जे हे जे हेल्थ फिजिक्स फिजिक्स आहे S T S A health physics त्याच्यामध्ये B S C minimum with minimum sixty percent marks आपण केलेली असली पाहिजे. त्याच्यानंतर candidates having mathematics as principal subject in B S C are not eligible हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यांनी बी एस सी करताना मॅथमॅटिक्सचा प्रिन्सिपल सब्जेक्ट घेतला होता ते अप्लाय करू शकत नाहीत, ते एलिजिबल नाही आहे त्याच्यासाठी. कॅटेगरी तीनचा जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो S S C with minimum पन्नास टक्के मार्क्स आणि त्यानंतर दोन वर्षाचा I T I certificate तुमच्याकडं असले पाहिजे रिलेव्हंट ट्रेडचं, आणि तुम्ही जर ट्रेड केला असेल त्यानुसार मग तुम्ही त्या कॅटेगरी टूच्या स्टॅ स्टायपेंडरी ट्रेनिंगच्या जे वेकन्सीज आहेत त्याच्यामध्ये आपण सिलेक्ट करू श तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर category three stipendiary trainee technician operator जे आहेत त्यांचे क्वालिफिकेशन क्रायटेरिया पण बारावी or I S C science stream आणि मिनिमम पन्नास टक्के मार्क्स असावेत असं आहे. असिस्टंट ग्रेड एच आर जे आहे F and A and C and M M या तीन पोस्ट, याच्यामध्ये मिनिमम पन्ना कोणती बॅचलर डिग्री विथ मिनिमम पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स असावेत. नर्स नर्सची पोस्ट जी आहे त्याच्यामध्ये बारावी plus diploma in nursing and midwifery तीन वर्षाचा कोर्स असेल तर plus valid registration of nurse from central state government state nursing council in India or B S C in nursing or nursing A certificate with three years experience in hospital or nursing assistant class three and above from the armed forces या अप्लाय करू शकतील. सातवी पोस्ट टेक्निशियन जे आहे सी एक्सरे टेक्निशियन त्याचे बारावीचे साठ टक्के marks plus one year medical radiography किंवा X-ray technique trade certificate with दो दोन वर्षाचा रिलेव्हंट एक्सपिरियन्स असला पाहिजे.
याच्यानंतर जर बाकीचे जे डिटेल्स आहेत ते सगळे सेम आहे. त्याच्यामध्ये पे लेवल जे आहेत, नर्स पोस्ट जे आहे त्याच्यामध्ये सिक्स अडुसष्ट हजार सहाशे सत्त्याण्णव रुपयेचा तुम्हाला पे पेमेंट मिळेल. सायंटिफिक असिस्टंट बीमध्ये चोपन्न हजार एकशे बासष्ट. हे असिस्टंट ग्रेड जे आहेत वन आणि टेक्निशियन त्यांना एकोणचाळीस हजार पंधरा रुपयांचा पगार इथे देण्यात येईल. त्याच्यामध्ये त्यांनी हे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. या पगाराव्यतिरिक्त बाकीचे अलाउन्स जे आहेत, transport allowance, H R A, site location allowance, professional update allowance, leave leave allowance, हे सगळे आपल्याला मिळणाऱ्या टिपिकल गव्हर्नमेंटचे जे सुविधा असतात त्या सगळ्या. परफॉर्मन्स लिंक्ड इन्सेंटिव्ह स्कीम पण आहे. Interest bearing advances, loans and advances तुम्ही घेऊ शकता. Employee P F, gratuity, post retirement medical facility, benevolent fund, group insurance etcetera तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये जे पेमेंटची जी अट आहे ती अशी आहे की पहिले अठरा महिने तुमचं जो category one stipendiary trainee scientific assistant post आहेत त्याच्यामध्ये पहिले अठरा महिने हे तुमचं ट्रेनिंग होईल. त्या अठरा महिन्यामधल्या पहिले बारा महिने तुम्हाला चोवीस हजार रुपये प्रति महिना मिळतील. त्यानंतरचे जे सहा महिने त्याच्यामध्ये सव्वीस हजार रुपये प्रति महिना मिळतील. याच्यामध्ये बुक अलाउन्स जो आहे तो तुम्हाला तीन हजार मिळेल, एक वन टाईम बुक अलाउन्स मिळेल तीन हजाराचा. आणि त्यानंतर सक्सेसफुल कंप्लिशन तुमचं ट्रेनिंगचं झाल्यानंतर तुम्हाला पस्तीस हजार चारशे रुपये लेवल सिक्स जो पे मॅट्रिक्स आहे त्यानुसार तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये बॉन्ड पण आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. साडेचार वर्षाचा बॉन्ड तुम्हाला लिहून द्यावा लागेल. तुम्ही जर तो बॉन्ड कंप्लीट व्हायच्या आधी जर जॉब सोडलात तर तुम्हाला जी काही रक्कम मिळालेली असेल ती सगळी प्लस बुक अलाउन्स सगळी माघारी द्यावी लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दुसरा जे category two stipendiary trainee technician S T S N आहे त्याच्या त्यांचा जो ट्रेनिंग ड्युरेशन आहे ते दोन वर्षाचा आहे आणि त्यांना पहिल्या वर्षी पहिल्या वर्षी वीस हजार रुपये प्रति महिना मिळेल स्टायपेंड. त्यानंतर दुसऱ्या वर्षी बावीस हजार रुपये प्रति महिना मिळेल स्टायपेंड, तीन हजार रुपयेचा बुक अलाउन्स वन टाईम मिळेल. त्यानंतर सक्सेसफुल कंप्लिशन झाल्यानंतर तुम्हाला एकवीस हजार सातशे लेवल थ्री जो पेमेंटचा लेवल थ्री आहे त्यानुसार पे मॅट्रिक्सनुसार तुम्हाला पेमेंट मिळेल. याच्यामध्ये पण पाच वर्षाचा बॉन्ड आहे आणि तो जर तुम्ही बॉन्ड तोडून जर जॉब सोडलात तर तुम्हाला आतापर्यंत मिळालेला सर्व स्टायपेंड प्लस बुक अलाउन्स माघारी द्यावा लागेल. वयाच्या वयाच्या अट अट ज्या आहेत त्या सायंटिफिक असिस्टंट बी अठरा ते तीस, कॅटेगरी वन स्टायपेंडरी ट्रेनी अठरा ते पंचवीस, कॅटेगरी टू अठरा ते चोवीस, असिस्टंट ग्रेड एकवीस ते अठ्ठावीस, नर्स ए अठरा ते तीस, टेक्निश टेक्निशियन एक्सरे टेक्निशियन अठरा ते पंचवीस अशा प्रकारचं आहे. रिलॅक्सेशन गव्हर्नमेंट नॉर्मनुसार तुम्हाला मिळेल. याच्यानंतर बाकी तुम्ही जे सर्टिफिकेट्स तिकडे अप्लाय कराल S C S T category वगैरे ते तुम्हाला प्रॉपर फॉर्मॅटमध्ये द्यावे लागतील. N N P C L Kaiga site कर्नाटकामध्ये तुमची पोस्टिंग केली असली तरी पण एन पी सी एलच्या भारतभरामधल्या कोणत्याही पोस्टिंग कोणत्याही लोकेशनला तुम्हाला जावं लागू लागू शकतं. हा अतिशय महत्त्वाचा पा पार्ट आहे. सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते सायंटिफिक असिस्टंट बी जो आहे आणि category one stipendiary trainee scientific assistant त्याच्यासाठी online examination plus personal interview अशी आहे. त्यानंतर कॅटेगरी टू स्टायपेंडरी ट्रेनी टेक्निशियनसाठी online examination plus advance test आहे आणि नंतर बाकी सगळे category two stipendiary trainee technician त्याचबरोबर असिस्टंट ग्रेड वन नर्स आणि टेक्निशियन यांच्यासाठी online examination, preliminary exam plus advance test plus skill test अशी होणार आहे.
ते जे एक्झामचे जे डिटेल्स आहेत ते त्यांनी दिलेले आहेत. स्टेज वनमध्ये ऑनलाईन एक्झाम होईल, त्याचे सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. मॅक्सिमम मार्क्स शंभर असतील. स्टेज टूमध्ये तुमचा पर्सनल इंटरव्ह्यू घेतला जाईल आणि अशा रीतीने टाय ब्रेकिंगचे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. सिलेक्शन प्रोसेस जी आहे, कॅट कॅटेगरी टू स्टायपेंडरी ट्रेनिंगसाठी पहिली ऑनलाईन एक्झामिनेशन असेल. त्यानंतर ऑनलाईन एक्झामिनेशननंतर ॲडव्हान्स टेस्ट असेल तुमची. ॲडव्हान्स टेस्टमध्ये ॲडव्हान्स टेस्ट झाल्यानंतर मग या या दोघांच्या या परफॉर्मन्सवरच तुमचा मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल आणि मग त्या त्यानुसार तुमचं टाय ब्रेकर वगैरेचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. स्टेज थ्रीमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि स्किल सेट तुमची होईल, म्हणजे online examination plus online examination plus advance test plus skill test असे तीन प्रकार, तीन टेस्ट तुमच्या होतील. हे ऑपरेटर्स वगैरे ज्या ज्या पोस्ट आहेत त्यासाठी लागू होतं. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस जी आहे असिस्टंट ग्रेड वनची, त्याच्यामध्ये तुमची स्क्रीनिंग एक्झामिनेशन होईल, ते एक तासाची असेल, पन्नास मल्टिपल चॉईस क्वेश्चन असतील. त्यानंतर तुमचं क्वालिफाईंग स्टँडर्ड्स त्यांनी दिलेले आहेत. ऑन स्टेज टूमध्ये ॲडव्हान्स टेस्ट तुमची होईल आणि त्यानंतर तुमची मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. मेरिट लिस्ट ब्रेकअपचे डिटेल्स दिलेले आहेत. स्टेज थ्रीमध्ये तुमचे स्किल स्किल्स टेस्ट पण होईल आणि स्किल टेस्टचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत तिकडे. अशा प्रकारे पी डब्ल्यू बी डी वगैरे ज्या फिजिकल स्टँडर्ड्स पण दिलेले आहेत. मिनिमम हाईट आणि मॅक्सिमम हाईट, मिनिमम वेट, हे मिनिमम वेट आणि मॅक्सिमम वेट या चारी पण गोष्टी दिलेल्या आहेत. टी ए तुम्हाला दिला जाईल सेकंड क्लास रेल्वे किंवा ऑर्डिनरी बस फेअर, तुम्ही जर तीस किलोमीटरपेक्षा जास्त दूर राहत असाल तर परीक्षेसाठी. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स आणायचे त्याचे त्याचे डिटेल्स दिलेले आहेत. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण आणायचं असेल तर तुम्हाला लागू होत असेल तर आणता येईल. आणि अप्लाय करण्यासाठी N P C I L careers dot co dot in या म्हणजे या आपण जी वेबसाईट पाहिली तिकडे इकडे ॲप्लिकेशन्स अप्लाय अप्लाय ऑनलाईन करायचं आहे N P C I L careers dot co dot इनवर आणि सबमिट त्याची हार्ड कॉपीज पाठवण्याची काही स काही गरज नाही आहे. बारा मार्चला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेले आहेत आणि एक एप्रिलला ते चार वाजता दुपारी बंद होतील. त्याच्या आधी तुम्हाला ते अप्लाय करावं लागेल. ॲप्लिकेशन करताना जे डॉक्युमेंट्स आपण अपलोड करतो त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. फाईल साईज आणि टाईप याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, ते तुम्ही फॉलो करा, त्याच्यामध्ये काही चुका करू नका. ॲप्लिकेशन फी जी आहे ती scientific assistant B category one आणि नर्स एसाठी दीडशे रुपये आहे आणि कॅटेगरी टू आणि टेक्निशियन या असिस्टंट ग्रेड वन आणि टेक्निशियन या पदांसाठी शंभर रुपये आहे. तर अशा प्रकारची ही माहिती एन पी सी I एलच्या वेबसाईटवरून आपल्याला मिळते. आपण अवश्य त्याचा लाभ घ्या. एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल ॲप्लिकेशनचं आणि त्यानंतर आपली ऑनलाईन एक्झाम कुठे होईल, त्याचे टेस्ट वगैरे, त्याचे सेंटर्स वगैरे तुम्हाला कळवले जातील. तर अशी ही एन पी सी आयची चांगली संधी आपल्यासमोर आलेली आहे, त्याचा अवश्य फायदा घ्या. आणि सर जाताना शेवटी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आपण नवीन रोजगाराव्यतिरिक्त पण करिअरमध्ये पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये ज्या काही घडामोडी ज्या काही घडामोडी होत असतात त्या सगळ्या कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. त्या तुम्हाला नक्की आवडतील.